नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दारव्हा शहरातील दरोड्याचा मास्टरमाइंड सापडल्यानंतर दरोड्यातील एक महिला आरोपी गजाआड, एकूण अटक आरोपीची संख्या 8. सविस्तर बातमी अशी की मागील महिन्यात 25 मार्च 2025 रोजी दारव्हा शहरात भरदिवसात दरोडा पडला. या तपासादरम्यान अतिशय वेगाने सूत्र हलवून अवघ्या 2 तासात पोलिसांनी 6 आरोपींना अटक केली. हे सर्व आरोपी नांदेड जिल्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाले. परंतु नांदेडची टोळी दारव्हा शहरात कसा दरोडा घालतात हा प्रश्न पोलीस यंत्रणेला सतावत होता. दरम्यान सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने दिनांक 10/4/2025 रोजी या दरोड्यातील मास्टरमाइंड रवींद्र मारोतराव पोकळे ह्याला अटक केली. यापुढील तांत्रिक तपासात पोलिसांनी आरोपी सौ मंदा कमलेश पासवान, वय 41 वर्ष, राहणार मारेगाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ हिला आज दिनांक 13/4/2025 रोजी ताब्यात घेतले. अधिक तपास केला असता तिने गुन्ह्याबाबत माहिती दिली. यावरून तिला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. बातमीच्या पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.